चला, आंब्याची सोय तर झाली, आता पुढे जाऊन बघूया रायतं कसं बनवतात ते.
आताच मस्तच चांगलं.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत आंबे गोळा करायला आणि आपल्याला बनवायचं आहे रायवळ आंब्याचं रायतं. तर आपल्यासोबत आईसुद्धा आहे, ही बघा.
हम्म.
आणि आता आम्ही दोघेजण चाललो आहे राजच्या आंब्याखाली. तिकडे जाऊन आपल्याला रायवळ आंबे शोधायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला रायत्याचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही चाललो आहे आंबे गोळा करायला, राजच्या आंब्याखाली जायचं आहे.
रायता करू.
चल, इथून वरती तिकडे आंबा आहे, बघूया पडलेत का.
गावठी रायता करू. घरात होत नाही ना.
ढोरा खातात ते बघा, तिकडे गुरं आहेत. इकडचे सगळे आंबे खाले नाही, खायचे नाही, मगाशी खाल्ले, खराब आहेत ते.
ते कसले पडले ते बघ दादा. तो देतो. घरा खातात, घरा खातात खाली नाही.
वरतीच बघूया.
जरून इकडे बघूया.
हे वर आंबो ना,
आंब्याचं झाड पाटात
इकडे पण एक हा, पण त्याच्यावर दिसत नाही.
पाटात पाटा
रायवळ आंबे गोळा करायचेत
ह्यांना जाऊया.
कयत. हा हया ह्याच्या खाली पडतात.
बघूया गावठी राहायचं असेल तर राहिलं तर बघू.
चल
पडलं
हे बघ, एक दिसता पिकलो हा,
पिकलेलेच असतात, पिकलेलेच पडतं, हिरवे नाही पडले.
वास येता पिकल्यासारखं.
बघूया.
बघ पिकलो,
होय, पिकलेलंच आहे, आताच पडलं सारखं.
ताजा. एक मिळालो
काय घुसायचं काय
तो बघ त्या साईडला, तो हे हुमले होत. हे बघ
पोपळी लय होय हा बाई, हे बघ
लाल मुंग्या हुमले दाखव.
कसले गावाकडे
वा, तर हुमलं चावलो.
हुमल्या तशी लय.
किती हुमले आहेत बघा, डेंजर चावतात ते.
खाले ना.
हा अरे वरती घरटो हा,
हे बघ, होय पावले हे बघ.
हे बघ पडले. इकडे पण आहेत. खूप मस्तच आहे.
हे बघ,
बिटके आंबे पण असतात, जे छोटे असतात.
हे बरोबर जगावल्या.
जेजरलो फक्त तो ताजो. बिटके आंबे छोटे असतात, हे थोडे मोठे आहे. हे बघ किती झाले?
तो बघ, तो कुठला हिरवं दिसता.
हिरवा
बघा, बघू बघूया पिकू पिकू काय बघूया.
नाही नरम हा. बघ नंतर बघू भेटत, घेऊन चल.
पिकोचा वास येता, येतात पडलं माती.
किती झाले? हो आई आहे का बघलेलं लक्ष नाही, पण चांगलो
नाही लक्ष नाही वरती चांगलंच असतं.
चांगलो चांगलो.
झालं
तर आंब्याखाली एवढे आंबे मिळाले आणि इकडे हे बघा छोटे बिटके दाक्षिण दिल्यान आणि आतमध्ये पळाला. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7. तर हे बघा टोटल एवढे आंबे जमले.
एवढे आंबे गोळा केले.
हे बिटके एक नंबर लागतात.
जे खावचे येत असतात जमा करून ठेवायचे.
परत एकदा बघू खरं.
पैसे जमा करून बस झाले.
हे बघा आंबेच आंबे, बस झाले. तर जाता जाता अजून 2 आंबे मिळाले, आता पडले.
आता पण आता पण हो, एक अर्धी करतो.
इकडे पण एक आंब्याचं झाड आहे. चल टाक, लय झाले. चला आंब्याची सोय तर झाली, आता पुढे जाऊन बघूया रायतं कसं बनवतात ते.
आता मस्तच
तर घरी पोहोचलोय आणि सगळ्यात आधी आता आंबे धुवून घ्यायचे आहेत.
आता असं स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यात. ठीक आहे.
डिंक वगैरे असतं, माती वगैरे चिकटलेली असते. काळा काय
त्याचं काळा होतं तसंच ह्या पडतं ना खारी, त्याच्यामुळे वरचे वरच आहे का वरचे वर आहे.
खराब नाही ना? हां, साली का फक्त,
आली का ती साल काय घ्यायची नाही आपल्याला.
बरोबर. तर सगळे आंबे मस्तपैकी स्वच्छ धुवून झाले आहेत आणि आता हे उकडत ठेवायचे.
आता उकडत ठेवायचे.
ओके चला,
उकडून थंड झाल्यावर मग ह्या करायचे, त्याचे साल काढून त्याचा रस घेऊन नंतर पुढची या तयारी.
ओके चला उकडत ठेवूया. ह्यो कशा गेलो
मदत करू.
मदत करू काय खाव. तर आंबे आता या पाण्यात टाकून उकडत ठेवायचे आहेत. बघ झोपलो.
तर आता हे आंबे चुलीवरती उकडत ठेवले आहेत. बरोच वेळ लागत ना गे,
उकडा सारखे ना नरम हो, नरम हो काय उकडा उगत ठेवतले
पूर्ण उकडा होय. चला वरती ताटली ठेव, झाकण, त्याच्यानंतर उकडले की आपण भेटूया.
मागीर
चला,
झाकण ठेवते. उठ.
तर आंबे उकडून झाले आहेत मस्तपैकी आणि आता ते थंड करत ठेवले आहेत. थंड झाल्यावरती आपल्याला हे काय करायचे,
हे साली काढायची आता,
साली काढायचे आहेत. झाले थंड, खूप गरम होते त्यामुळे थोडा वेळ काढून असे परातीमध्ये ठेवले होते.
असे करायचे,
तर अशा प्रकारे
सोलून घ्यायचे नंतर.
सोलायचे.
छान मस्त उकडले ते.
मस्त उकडले. तर हे पटापट आता सोलून घेते. आंबे अजून गरम गरम आहेत आणि हे सगळे रायवळ आंबे आहेत. दोन प्रकारचे आहेत, एक मोठे आहेत ही साईज आणि एक ही छोटी साईज. छोटी साईज म्हणजे बिटकी, ती एक नंबर लागते. हे मोठे थोडेसे आंबट असतात. तर आंबे सोलून झाले आहेत आणि आता या सालीमध्ये थोडा थोडा रस राहिला आहे, तो काय करायचा,
जसा थोडं थोडं काढून घेऊ आपण ह्याच्यात.
तो पण काढून घ्यायचा.
थंड झाल्यावर गरम होता
अजून गरम आहेत खूप, साली पण गरम आहेत एकदम.
तोपर्यंत हे तयार करून घेते. गुळ
साली थंड होईपर्यंत काय करून घेतलं,
बाकीची गुळ बीळ किसून घेते.
गूळ किसून घेते. तर सालीमधला रस आता पिळून काढते, थोडासा राहिला आहे आतमध्ये. आणि साली आपल्याला घ्यायची नाही आहेत ना,
चालेल ना, आणि टाकून घ्यायचे.
साली घ्यायच्या नाही आहेत. हा पिळून घेते, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. तर आता मीठ टाकून घेते. सगळे आंबे मस्तपैकी पिळून झाले. ओके,
गुळ जरासा तरी
तर याच्यात आता मगाशी किसलेले गूळ मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आंबट जर आंबे असतील ना तर मस्तपैकी गोड होत जातील.
मसाला पण झाला, मसाला आहे
गूळ मस्तपैकी मिक्स झालाय आणि आता आपला मालवणी मसाला आपल्याला पाहिजे तेवढा ना. ओके,
लसूण, कढीपत्ता, तेल, राई.
मसाला मिक्स करून घेऊया आधी.
हे आता मिक्स करून झाला, थोडा वेळ ठेवायचा, नंतर फोडणी द्यायचा. राई, कढीपत्ता आणि लसूण, तेल. ही लसूण, कढीपत्ता, राई, तेल.
हां हां, राई आणि तेल. तर आता रेसिपी सुरुवात. सगळ्यात आधी तेल टाकून घेतलंय. तेल तापला, आता लसूण
लसूण लाल होऊ
लाल होईपर्यंत. ओके. राई आणि कढीपत्ता
कढीपत्ता वास आता.
उडता, रायता. तर सगळं टाकून झालंय ना आपलं.
हे भात असा उभे
आता किती वेळ शिजवायचं?
मीच होते ना म्हणजे टाकून नका जरा
उकळी येईपर्यंत.
पुढे येऊ बाई मिळाला.
ओके, तर आता थोडा वेळ थांबूया आणि तयार झालं की भेटूया.
हे आता तयार झालं.
तयार झाला रेसिपी तयार.
आता हे खाव, रेसिपी खाऊ तयार खाऊसाठी.
चला खाऊन बघूया.
चला घेऊ का एक?
थोडा थंड होऊ दे मग खाते.
नाही, थंड काढून देतो ते.
डिशमध्ये काढल्यावर थंड होईल. वा. तर मित्रांनो, आंब्याचं रायतं करून झालेलं आहे. आता टेस्ट करून बघूया कसं झालंय ते. मस्तच आंबट गोड अशी टेस्ट असते. तुमच्याजवळ जर रायवळ आंबे असतील तर नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.